आपण दही घेतलंय, त्यामध्ये साखर टाकू, बेसन पीठ, हळद. आता आपण मिक्स करून घेऊ. आपण 2 कप दही घेतलंय, त्यामध्ये 2 कप पाणी ओतणार आहे आणि पूर्ण परत मिक्स करून घेणार. कढईमध्ये आपण तेल घेऊ. 2 चमचे तेल घेतलंय. तेल तापले, त्यामध्ये मोहरी, मोहरी तडतडली की जिरं, त्यानंतर लसूण, लसूण आणि मिरच्या एकत्र टाकतोय. त्यानंतर कांदा, आपण कांदा गुलाबी होईपर्यंत परतू. कढीपत्ता टाकलाय आणि आपण फेटलेले दही टाकूया. आता आपण इथं दही ओतून घेतल्यानंतर पाणी टाकले. तुम्हाला जशी पाहिजे तशी घट्ट पातळ बनवा. आता कढीला उकळी येऊन देतो. एकसारखी मिक्स करत राहायची, म्हणजे कढी फुटत नाही. कढीला उकळी आली, आता वरून कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घेऊ. आपली कढी तयार. आता मीठ राहिले टाकायचं. गॅस बंद करायचा आणि नंतर मग मीठ टाकायचं. मीठ टाकून घेऊ. आधीच मीठ टाकलं ना तर कढी फुटते, नंतर मीठ टाकल्यानंतर कढी फुटत नाही, म्हणून नेहमी गॅस बंद केल्यानंतर मीठ टाकायचं कढीत. आता पकोड्यासाठी आपण इथं कांदा घेतोय कापलेला. कांदा खूप बारीक पण नाही आणि मोठा पण नाही, मीडियम साईजचा कापून घेतलाय. त्यानंतर एक कापलेली मिरची आहे आणि कोथिंबीर. इथं बटाटा कापून घेतलाय आपण, त्यामध्ये बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि इथं ओवा टाकतोय आपण हातावर चुरगाळून. आता पीठ आपण मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करूया. या पद्धतीने आपल्याला बेसन कालवून घ्यायचे. तेल तापले, आता आपण पकोडे तळून घेऊ. आपले पकोडे तळून झाले, आता आपण काढून घेऊ.